खोपोलीतील निर्घृण मंगेश काळोखे हत्याकांड प्रकरणाने आता थेट राजकीय वळण घेतले असून या प्रकरणातील आरोपी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ता भरत भगत यांना 18 जानेवारी रोजी खालापूर परिसरातून अटक करण्यात आली आहे. त्यांना त्याच दिवशी खालापूर न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या हत्याकांड प्रकरणातील आणखी एक महत्त्वाचे आरोपी राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे हे अद्याप फरार असून पोलिसांकडून त्यांचा कसून शोध सुरू आहे. या घडामोडींमुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. मंगेश काळोखे हत्याकांडाच्या तपासात रायगड पोलिसांनी यापूर्वीच देवकर कुटुंबासह 12 आरोपींना अटक केली असून तपास जसजसा पुढे जात आहे तसतसे राजकीय संबंध, आर्थिक व्यवहार आणि कटात सहभागी असलेल्यांची नावे समोर येत आहेत. भरत भगत यांच्या अटकेमुळे या गुन्ह्यातील राजकीय हस्तक्षेपाचा संशय अधिकच गडद झालाय. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या तपासात आरोपींमधील परस्पर संपर्क, मोबाईल कॉल डिटेल्स, बैठका आणि गुन्ह्याशी संबंधित पुरावे तपासले जात आहेत. फरार आरोपी सुधाकर घारे यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथके तैनात करण्यात आले असून येत्या काही तासात आणखी महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. दिवसाढवळ्या झालेल्या या हत्येमुळे खोपोली शहरासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून या प्रकरणाचा तपास कोणत्या पातळीपर्यंत जाणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.